या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and GI endoscopy centre, doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर.
नमस्कार, सोलापूर JanadarpanNews चॅनलच्या चर्चा तर होणारच या विशेष कार्यक्रमात आपण सध्या सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुका सोलापूरकरांवर आलेल्या आहे. त्या हिशोबाने सर्वत्र रणधुमाळी मोठ्या प्रमाणात सुरू आहे. प्रत्येक प्रभागातून मतदारांना भेटण्यासाठी इच्छुक उमेदवार घरोघरी पोचत आहेत. या काळातही अनेक ठिकाणी सध्या वादविवाद पण प्रसंगाला आपण गेलेला आपण पाहिलेलं आहे. काही ठिकाणी अनावश्यक असलेल्या घटनाही सुद्धा घडलेल्या आहे. अशा परिस्थितीत सोलापुरातील जे सोलापूर 26 प्रभागामध्ये अनेक जण इच्छुक आहेत, त्यांच्या त्यांच्या प्रभागात त्यांनी आपल्याला मतदान मिळावं यासाठी प्रयत्न करत आहेत. अशाच एका प्रभागामध्ये नको असलेला प्रसंगसुद्धा आता बाहेर येत आहे. कारण गेल्या अनेक वर्षापासून ज्या ठिकाणी स्वतःचं मालकी असलेलं घर म्हणजे जागा, त्या जागेवर अनेक वर्षापासून अतिक्रमण झालं असं त्यांचं म्हणणं आहे. या संदर्भात कोर्ट कचेऱ्या सगळं झाल्यानंतर मागच्या वर्षी त्यांचा निकाल लागला आहे. त्या निकालानंतर जे वादंग झालं आहे ते आपण मागच्या काही दिवसापूर्वी आपण ऐकलेलं असेलच. पण प्रभाग क्रमांक 19 हा जो प्रभाग आहे, नीलमनगरचा परिसर आहे, केंगणाळकर वस्ती आहे, जमादार वस्ती आहे आणि तोबडे वस्ती, अशा अनेक मोठ्या मोठ्या वस्ती त्या ठिकाणी निर्माण झालेल्या आहे. यातील 12.5 एकर जो परिसर आहे, या परिसरात केंगणाळकर बंधू यांचं मोठ्या प्रमाणात जागा आहे. त्या जागेमध्ये अनेक केंगणाळकर कुटुंबातील परिवारातील सदस्य राहतात. त्यातीलच सुनीता चंद्रकांत केंगणाळकर या ताईंचं पण त्या ठिकाणी म्हणजे मिस्टरांकडनं मिळालेली जागा संपत्ती आहे. सध्या त्या ठिकाणी वादंग सुरू आहे. जागाच्या वादावरून आता मागच्या 2-4 महिन्यापूर्वी पोलीस स्टेशनपर्यंत सुद्धा हा केस गेलेला आहे. नेमका हा प्रॉब्लेम काय आहे आणि हा प्रश्न सध्या निवडणुकीच्या ऐरणीवर का आलेला आहे याचाही आपण उलगडा करणार आहोत. कारण निवडणुकी म्हटलं तर आपण निवडणुकी संदर्भात आपण पाहिलेलं आहे. अचानक यांना या ठिकाणी बोलवण्याचं कारण काय हे सुद्धा आपण त्यांना या ठिकाणावरनं आपण ज्यावेळेला चर्चा कळेल त्यावेळेला तुम्हाला कळेलच. ताई, या ठिकाणी आपण आलात, पहिल्यांदा मी आपलं स्वागत करतो. मला एक सांगा ताई, प्रभाग क्रमांक 19 जो आहे तो त्यामध्ये केंगणाळकर वस्ती आहे. या केंगणाळकर वस्तीमध्ये आपल्या परिवारातील सदस्यांनी जे तुमचे सासू असतील किंवा अन्य जे वरिष्ठ जे असतील त्यांनी सिद्धरामप्पा वीरपाक्षप्पा तंबाके यांना कुलमुखत्यारपद दिलं आणि त्याच्यानंतर त्या ठिकाणी अनेक वस्त्या निर्माण झाल्या आहेत. जसे की 10-12 वस्त्या निर्माण झाल्या आहेत. त्या 10-12 वस्त्यामध्ये 340हून अधिक जण त्या ठिकाणी राहावयास आहेत किंवा त्यांनी जागा घेतलेली आहेत. मग या सर्वांची परिस्थिती आता सध्या तणावपूर्ण परिस्थितीमध्ये ते आहेत, कारण आपण मध्यंतरी एक असं एक निवेदन केलं आहे की ती जागा आमची आहे, त्या जागेतले सगळे जे म्हणजे प्लॉटधारक आहेत त्यांनी स्वतःहून खाली करावा, नाहीतर कोर्टाच्या आदेशाप्रमाणे आम्ही खाली करू, असं तुमचं ते मध्यंतरीचं असलेलं स्टेटमेंट आहे.
हो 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 हो.
नेमका हा प्रश्न काय आला आणि तुमचं जे मुद्दा आहे ते आमच्या प्रेक्षकांना सांगा.
नमस्कार, मी सुनीता चंद्रकांत केंगनाळकर, 12.5 एकर जमिनीची मालक. 26/1 आमचं क्षेत्र आहे. ह्याच्यामध्ये सिद्धरामप्पा विरूपाक्षप्पा तंबाखे ह्यांना आम्ही कल मुक्तारपत्र दिलेलंच नव्हतं आणि दिलेलाही नाही आहे. त्याचा आणि आमचा काही संबंधच नाही आहे. तो आम्हाला न सांगता अशा लोकांना फसवणूक करून प्लॉट विकलाय. ती जागा आमची आहे, पण जो जे विकलाय व्यक्ती तर त्याची जागा त्याला देऊ द्या परत, आमच्यात काही संबंध नाही त्याचा. आणि प्रभाग 20चा बोर्ड प्रभाग 19 मध्ये लावलेला आहे रोडच्या कामासाठी. व्यंकटेश चंद्रय्या कोंडी हा तिथला माजी नगरसेवक. आमदारांच्या निधीतून रोडचं काम चालू आहे, पण मी रोडचं काम थांबवलंय. कारण का, प्रभाग 19 तर माझं स्वतःच आमच्या एरियाचा आहे, प्रभाग 20 तर आहे नवी जिंदगीचा. प्रभाग 20चा बोर्ड तुम्ही 19 मध्ये लावून तुम्ही काम कसं करताय? आम्ही तर महानगरपालिकेत लेआउट मंजूर दिलेला नाहीये, येणे झालेलं नाहीये, आमच्या आमच्या प्रॉपर्टीत स्वतःचे वाद चालू आहेत, वाटण्या नाहीये, आणि एवढ्या लोकांना आम्ही विकलेलाच नाहीये. ज्यांनी विकले त्यांच्याकडे जावा, त्यांच्या घरी जाऊन बसा, आमची जागा आम्हाला पाहिजे. अतिक्रमण केलेल्या जागेवर ते आम्ही कुलमुखत्यारच मान्य नाही आम्हाला निदान. आणि ते कुलमुखत्यार रद्द सुद्धा झालाय कायद्याने, आणि त्याला पोलीस स्टेशनला कंप्लेंट सुद्धा देऊन तो पोलीस स्टेशनला येत नाहीये, हजर होत नाहीये. काय करणार त्याला?
आता तुम्ही जे 12.5 एकर तुमची जागा जे म्हणता त्या ठिकाणी अनेक वस्त्या निर्माण झाल्या, जसे श्रीशैल नगर असेल, गणेश नगर असेल, अलामीन नगर असेल, उमादेवी, लक्ष्मी नगर, अंबिका, न्यू अंबिका, मल्लिकार्जुन बाग 1, 2 या ठिकाणचे 350 जवळपास प्लॉटधारक आहेत.
हो.
मग त्यांनी जे खरेदी केलं आहे ते खरेदी केलेली जागा आता त्यांची नाही असं तुमचं म्हणणं आहे का?
आहेत. हो, त्यांची नाही, आमची मूळ मालकाची जागा आमची, आम्ही आमच्या मालकी हक्काचं आहे. ज्या वेळेस आमचे घरचे वारस वारले सगळे, माझ्या नवऱ्यापासून, धीरापासून, सासू सासऱ्यापासून वारल्यानंतर ते प्लॉटिंग पडलेलं आहे, ते आम्हाला मान्य नाहीये. त्यांनी ज्याच्याकडनं घेतला असेल कुलमुखत्यारकडनं, त्या कुलमुखत्यारांच्या घरी जाऊन बसू दे, त्यांनी त्यांच्याकडनं कब्जा घेऊ दे. आम्ही तर जागा आम्ही ते खाली करणार, कायदेशीर रीतसर जे आहे ते आम्ही कोर्टाकडनं ऑर्डर घेऊन त्यांना काढायलाच लावणार आहे, आम्ही जागा ते खाली करणारच आहे.
नाही, गेल्या 2-3 दिवसापूर्वी मुख्यमंत्री फडणवीसांनी असं एक स्टेटमेंट केलं की ज्या जागेवर तुम्ही आता सध्या आहात तो जागा आता त्यांच्या नावाने आम्ही करू, असं ते निवडणुकीच्या जाहीरनाम्यातलं वर्डिंग त्यांनी केलेलं आहे. मग आता हे जे प्रसंग आहे त्या प्रसंगाला ते जुळतंय का?
आता हे प्रसंग आहे, मुख्यमंत्र्यांना एवढंच एक प्रश्न विचारायचा की बाबा हा मालकी हक्काचं वहिवाटीचं जागा असून कोणाच्या वाटण्या नसताना तुम्ही 50 रुपयाच्या 10 रुपयाच्या बॉन्डवर त्यांना मालकी हक्क कसा देता? कोर्टात वर्षानुवर्ष केस चालते, आज 15 वर्ष झालं केस चालू आहे, त्या कोर्टाचा आत्ता कुठं निघायला लागलाय. आणि तुम्ही या सगळ्या मालकी हक्काचं चौकशी न करता, तुमची लेआउट मंजूर नाही नसताना तुम्ही कशी मालकी हक्क देताय?
होय बाबा तुमची सरकारी जागा आहे, झोपडपट्टी जागा आहे, द्या, असं थोडंसं प्रश्न नाहीये. मालकी हक्क आहे, जिवंत आहे आमचं तिथं, वारस जिवंत आहे आम्ही तिथं, आम्ही कसं देऊ त्यांना? वहिवाटीला रस्ता तर दिलेला नाहीये. भोगडदार मध्ये म्हणून तुम्ही महानगरपालिकेत नोंद करताय. महानगरपालिका का बरं नोंद करते? का त्यांचं कर बुडतंय त्यासाठी तुम्ही नोंद करताय.
मग तुम्ही महानगरपालिकेला हस्तक्षेप केले नाही का?
महानगरपालिकेला 100 वेळा अर्ज दिला, महापालिकेला पण लक्ष देत नाही. दिलं की ऑनलाईन नंबर देतात, नंतर येऊन भेटा, तेव्हा येऊन भेटा, तुमच्या कोर्टाचा निकाल घेऊन या, हे असले प्रश्न विचारते. का महानगरपालिकेचाही मालकी हक्काचा जागा नाही येतो, आमच्या मालकी हक्काचा आहे, आमच्या वाटण्यास नाही तर आम्ही रोडची कशाला जागा द्यायचं? हा मूळ मुद्दा. बापूंचा एक गुन्हा आहे तिथं. का प्रभाग 20 येतो नवी जिंदगीचा, प्रभाग 20चं बोर्ड 19 मध्ये लावलेत कुठं? गणेश नगरला, अंबिका नगर आहे स्वागत नगर रोडला, आणि तुम्ही इथं बोर्ड लावून तुम्ही कोंडीकडनं काम कसं करताय? तो इंजिनियर तर कोण आहे काम घेऊन करणारा? तुम्ही रोड करताना आम्हाला विचारलं का? तंबाखे मालक आहेत, तंबाख्याने सांगितलं, तंबाख्याने सांगितलं ना तुम्हाला, मग तंबाख्याच्या घरी जाऊन तंबाख्याचं शेत कुठे बघून तिथं रोड करून द्या नागरिकांना. चुकीचं का माझं बोलणं? तंबाख्याच्या घरी जावा, नाहीतर त्याच्या शेत कुठे आहे बघा, तिथं जाऊन तुम्ही काम करा रोडचं, इथं करायचं नाही.
नाही, नागरिक ज्या ठिकाणी राहतात तिथली सोयीसुविधा उपलब्ध व्हावं म्हणून सरकार आणि आमदाराकडून फंडिंग मिळत असते. त्या फंडिंगचा
फंडिंग मिळत असतो सरकाराकडून, आमदाराकडून, हे मला पण मान्य आहे, बरोबर आहे. सरकार विचार करतो का ही खाजगी जागा आहे, कोणाच्या मालकी हक्काची आहे, म्हणजे कोण वारस आहे का? तुम्ही चौकशी केली का? नाही केली. मग तुम्ही सरकारची जागा कशी म्हणता?
मग तिथले मतदार आपल्यापासून दुराव जाऊ नये यासाठी त्यांनी दिलेली मदत असेल तिथं.
तुमचा प्रश्न आहे, तुम्ही निवडून येण्यासाठी ते काम करत असेल. मी अजून बी सांगते, 12.5 एकरचा एरिया सोडून तुम्ही कुठंही काम करा, पण माझ्या एरियात यायचं नाही आमची वाटणी झाल्याशिवाय. नगरसेवक कोंडी असू दे, बसवराज केंगणाळकर असू दे, कलावती गदगे असू दे, आणि त्यांची अनिता कोंडी असू दे, ह्या 4 लोकांमध्ये कोणीही तिथं यायचं नाही कामाला, आणि काम सुद्धा करायचं नाही.
आता तुमचे धीरच बसवराज धीर केंगणाळकर.
धीर असेल तर धीराचा पट्टा वेगळा आहे. धीराचा जो आहे ताई चौकचा पट्टा त्याचा येतो 14.5 एकर त्याची जमीन आहे त्यांच्या वडिलोपार्जित, त्याच्यामध्ये रोड करून घेऊ दे. आमच्यात काही त्यांचं घेणं देणं नाही, आम्ही त्याला म्हणत नाही. प्रभाग 19 मधला 12.5 एकर 26/1 जमीन सोडून तुम्ही कुठेही करा, त्याला आम्ही नको म्हणत नाही, पण तो एवढा भाग करायचा नाही. का आम्ही कोर्टाच्या परवानगी आणल्याशिवाय, आमचं लेआउट मंजूर झाल्याशिवाय, खाताबोर्ड झाल्याशिवाय तिथं काहीच करायचं नाही, माझं एवढं म्हणणं
आता ह्या ज्या नगरामध्ये जे राहणारे रहिवासी आहेत त्यांची एक आशा आहे की आपल्याला कोंडी असतील किंवा केंगणाळकर असतील यांच्याकडनं आपल्याला निवडणुकीनंतर आपली जागा आपल्या नावानं होईल, या हिशोबाने त्यांनी जर मतदान करायचा विचार करत असतील तर त्यांना काय तुमचा संदेश आहे?
आहे. नाही, शक्यच नाही, हे शक्यच नाही. तुम्ही करा नको करा, आम्हाला त्याचं घेणं देणं नाही, कारण तो मालकी हक्क आमचा आहे, आम्ही होऊच देणार आहे. आम्ही वारसांमध्ये सगळे नवरे मेलेल्या बाया आहेत तिथं, आम्ही कुठं जायचं? तुम्ही जर आमच्याकडनं खरेदी घेतला असेल, आमची काही परवानगी घेतली असेल ते आम्ही मान्य करू. तुम्ही सगळं सोडून आमच्यावरच गुन्हा दाखल करायला जातो मूळ मालकांवर, तुम्हाला आम्ही सहकार्य कसं करायचं प्लॉटधारकांना? सांगा, तुम्ही सांगा मला.
नाही, आता एक मला एक छोटंसं सांगा की आता या ठिकाणचे जे रहिवासी आहेत ते काही पैसे घेऊन त्या ठिकाणी जागा खरेदी केलेले आहेत, काही प्लॉट घेतलेले आहेत, मग त्यांच्यावर अन्याय झाला असं वाटत नाही का?
अन्याय त्यांच्यावर बी झालाय ना, माझ्यावर पण अन्याय झालाय, आमच्या कुटुंबावर अन्याय झालाय. आता तुम्ही मालकी हक्क सांगून तुम्ही विकलाय, आता त्या माणसाला कळायला पाहिजे बाबा ह्यांची फसवणूक मी केलो, ह्यांना काय तर करून द्यायला पाहिजे. कुलमुक्ती येऊन सांगायला पाहिजे ते प्लॉटधारकांना एकत्र आणून. नाही म्हणला त्यांची जबाबदारी घे, त्यांना कुठं जागा द्यायचं ते, पण माझी जागा मला खाली करून पाहिजे.
आता तुमचे जे प्रभागमध्ये म्हणजे प्रभाग 19 जो आहे त्यामध्ये प्रभाग 20चा बोर्ड लावून न्यू अंबिकानगरपासून ते बत्तूल शाळेपर्यंतचा तो रस्त्याचं काम सध्या सुरू आहे, तो नेमका तुमच्या गटाकडून झालेला आहे का, म्हणजे तुमच्या जागेतून गेलेला आहे का?
हो, आमच्या जागेतूनच गेलेले, आम्ही वहिवाटीला रस्ताच दिला नाही ना, वहिवाटीला रस्ता नाही आणि रोड करताना आमची परवानगी घेतली नाही आणि महानगरपालिकेची जे तुमच्याजवळ परवानगी आहे ते सुद्धा आम्हाला दाखवलं नाही. ठीक आहे, तुम्ही प्रभाग 19चं बोर्ड लावून काम करत असेल तर आम्ही बापूंना काहीतरी बोललो असतं. तुम्ही 19चं बोर्ड 20 मध्ये लावताय, लावून तुम्ही काम करताय, हे कुठली तुमची पद्धत आहे?
नाही, तुम्ही आता म्हणताय बापूला विचारून सांगितलं असतं, मग बापूंनाच दिलेलं आहे ना हे निधी सगळं,
बापून दिलाय निधी, बापूंनी चौकशी केली का? प्रभाग 20 कोणता 19 कोणता, बापूंनी चौकशी केली का?
मग त्यांना एवढं आमदारकी त्यांचं जवळजवळ 3-4 टर्म झालेला आहे, मग त्यांना कशा काय लक्षात आलं नसेल?
आमदारकी कसं कसं केलं असं त्यांना नॉलेज कसं नाहीये? तुम्ही आमदार झालात ठीक आहे, आता तुमच्याच घरात आमदाराच्याच घरात जाऊन मी बसते, हे बापूंचं घर नाही माझं घर आहे म्हणून बसते, तुम्ही देताय का मला हे सांगा, देताय का?
नाही.
हाच प्रश्न माझा आहे. तुम्ही जागा एक, काम करताय एक, चुकीचं काय तुमचं काम करायचं? आणि हे कोंडी तर एवढं चोर आहे नगरसेवक, कोंडी ज्या दिवशी माझ्या हातात सापडेल, शपथ सांगते, जे होईल ते होईल. पोलीस स्टेशनला पण येत आहे, मी एकच प्लॉट घेतलो म्हणून सांगितलंय, ठीक आहे, तो एक प्लॉटचा पुरावा दिला, हरकत नाही, बाकीचे तर पुरावा सादर कर, तू ज्याच्याकडनं घेतला काय घेतला ते तर द्या आणून आम्हाला.
नाही नाही, तुम्ही आता डायरेक्ट कोंडीवर आरोप चोरीच करताय, मग नेमका
हो, मग चोरच आहे तो. अहो तुम्ही प्रभाग 20 व्यक्तीला आणून तुम्ही उभं करून तुम्ही 19 मध्ये काम करता, मग चोर नाही तर काय तुम्ही?
ते ना स्पेलिंग मिस्टेक झाली असेल, 18 19 20 झालं असेल.
आता एवढा मोठा स्पेलिंग मिस्टेक कसा होतो? नवी जिंदगीचा आणि नीलमनगरचा मिस्टेक कसा होतो, तुम्हीच सांगा.
आता ज्या ठिकाणी आता ते जुने नगरसेवक त्या ठिकाणी होते, खर्ली पण होते, त्यांच्यावर सुद्धा काही आरोप झाले होते.
हो,
आता तर तुम्ही करताय की हे व्यंकटेश कोंडी पण तसल्याच आहेत असं तुमचं म्हणणं आहे.
हो, त्यांचे तसंच आहे.
मग नेमकं त्या ठिकाणची परिस्थिती सर्वसामान्यांना नुकसानदायक असणाऱ्या घटना घडायला लागल्यात दरवेळेला. तुम्ही एक सामान्य तिथले जे म्हणजे मेन मूळ मालक आहेत त्याच्यावर काय तोडगा काढणार आहे का, कसे तुम्ही?
तोडगा काढण्यासाठी ज्या वेळेस खरेदी चालू होईल त्यावेळेस त्यांना येऊ द्या आमच्याकडं. ज्याच्या हिश्श्याला जे येईल ते आम्ही करून देऊ त्यांना चालू हिशोबाने. नाही म्हणला तुम्ही प्लॉटधारकांना शिकवताय, मालकांवर कंप्लेंट करा, तुम्ही त्यांच्यावर गुन्हा दाखल करा, मग हे तुमची कुठली पद्धत झाली? का तंबाखे मालक नाहीये का व्यंकटेश कोंडी तिथलं जमिनीचं मालक नाहीये? तुम्ही कुठं फिरलं तरी शेवटी आमच्याकडेच यावं. मग तुम्ही आमच्याकडे आला आणि तुम्हाला आम्ही सह्या देऊ का? खरेदी करून देऊ आम्ही तुम्हाला? एवढे सगळे बदनामी केलं नाही देणार.
आता तुम्ही म्हणता की 12.5 एकरमध्ये सगळं वस्ती निर्माण झालेली आहे. मग आता 12.5 एकर पूर्ण वस्ती बसलेली आहे का, काय उर्वरित काही जागा शिल्लक आहे?
काही उर्वरित शिल्लक आहे तिथे, जागे शिल्लक आहे, जागे शिल्लक.
हां, मग त्या जागेचं नियोजन तुमचं कसं चाललंय?
आता जागेचं नियोजन कसं आहे, आता कोर्टाचा जे निर्णय होईल वाटणीचा खाता पुढचा तो झाल्यानंतर ज्याच्या हिश्श्याला जे नगर येईल ते आम्ही वाटून घेणार.
आता तुमचे जे नगर आता सध्या वसलेले नगर आहेत त्या नगरमधले रहिवाशांनी तंबाख्याकडनं कुलमुखत्यार घेतलंय, काही रक्कम त्यांना ताब्यात दिलेली आहे. आता त्यांचं जर म्हणणं असं असेल की आम्हाला आता तुम्ही ताई आम्हाला मोठेपणा करा, आम्ही तुम्हाला काय असेल ते द्यायला तयार आहे.
हा, त्यांनी तसं म्हणत नाहीये. तंबाखेकडनं ज्यांनी घेतलेत प्लॉट त्यांनी का म्हणतात आम्ही तुमच्यावरच गुन्हा दाखल करतो, चोर ते चोर वर शिरजोर. तुम्ही, आम्ही काय सांगतो, मालक आम्ही आहे, तुम्ही ज्याच्याकडनं घेतले तंबाखेकडनं तंबाखेकडे जाऊन बसा. आणि तंबाखेकडे गेले की तंबाखे काय सांगताय प्लॉटधारकांना, मूळ मालकांवर कंप्लेंट करा. मूळ मालकांवर कंप्लेंट करायला आम्ही विकली का तुम्हाला जमीन? कुठल्या कायद्यात आहे मला सांगा. हो बाबा, तू कुलमुखत्यार रजिस्टर आहेस, तुझ्याजवळ काही पुरावे असतील तर पोलीस स्टेशनला सादर कर, ये समोर. तू विकला ना, त्या विकलेल्या प्लॉटधारकांकडनं किती किती आम्हाला पैसे दिला, त्याच्याजवळ लेखी आहे का ते दाखव. ठीक आहे, आम्हाला नाही दिला, आधी आमच्या वारसांना किती दिला, आमच्या नवऱ्याला, दिराला, सासूला किती पैसे दिला विकून विकून ते तरी सांग.
दिले असतील ना काय तर?
नाही दिला, नाही दिला.
हं, काय न देता त्याने कुलमुखत्यार कसं केलं असेल?
5,000 4,000 मध्ये 2-2 एकर खरेदी कोणी करते का? 5,000 4,000 मध्ये 2 एकर कोण देते जमीन तुम्हाला?
मग हे तक्रार ज्या वेळेला झालं म्हणजे ज्या वेळेला नोंदी झाली त्यावेळेला तुम्ही का गप्प बसला होता?
2013 पासून मी चालूच आहे माझा प्रयत्न, काम चालूच आहे. आता कोर्टाचं तर काम तुम्हाला माहित आहे, कोर्टाचा आदेश तर काय करू शकत नाही.
नाही, ही घटना कधीची आहे?
ही घटना 98 पासूनची आहे. 98 पासून, 98ला नाही, मी 2004ला सून म्हणून गेले, 98ला सासू वारली.
98ला ज्यावेळेला तुम्ही सून म्हणून गेला होता त्यावेळेला तुमची सासू असेलच ना?
98ला सासू वारल्यानंतर दुसरा दीर वारला 2002ला, तिसरा दीर वारला 2000 2003ला आणि माझे मोठे धीर वारले 2012ला आणि मधले धीर वारले 2009ला, माझे मिस्टर वारले ती 2013ला, शेवटचे धीर वारले 2009ला.
म्हणजे आता कोण पण तुमच्या घरातले कोण वारस
वारसामध्ये फक्त एकटा जिवंत आहे शंकरप्पा केंगनाळकर म्हणून, त्यांच्यावर हा सगळे सूनच आहे, सगळे वारस लहान असल्यामुळं ह्यांना कायद्यातलं काही माहित नाही आणि सगळे अंगठे छाप आहेत घरात.
म्हणजे सगळे सूनच आहेत सगळे.
कायद्यात कसं बोलायचं, कुठली प्रॉपर्टीचं पेपर कुठं भेटते त्यांना माहीतच नाही अजिबात. दुसरी गोष्ट आहे शंकरप्पा केंगनाळकर एक धीर जिवंत आहे त्यातलं, ते बी जरा मानसिक परिस्थितीने डोक्यावर परिणाम झालाय त्याला, ते बी व्यवस्थित बोलू शकत नाही.
आता तुमचे जे इस्टेट म्हणजे जे प्रॉपर्टी चालू आहे ते वादविवाद आता कोर्टातून संपलेलं आहे. मग आता तुम्ही आपल्या इथले जे रहिवासी आहेत त्यांना तुम्ही नेमकं काय सांगू इच्छिता?
आता अजून वाद संपलेला नाहीये, दुसरा वाद चालू झालाय वाटणीचा दावा खाताफोडसाठी.
बर.
पोलीस स्टेशनला गेलं की पोलीस काय म्हणते, तुमची दिवाणी मॅटर आहे, कोर्टातनं स्टे घ्या, खाताफोड करून घ्या. ठीक आहे, खाताफोड करण्यासाठी दावा दाखल केला, आज तारीख होती, वकीलपत्र दाखल केलं. आता कोर्टाकडनं जे निर्णय येईल, 5 हिस्से ज्यावेळेस पडतील त्यावेळेस या प्लॉटधारकांचा विचार करू, एवढंच माझं म्हणणं.
बरं, आता तुम्ही प्रभाग नंबर 19 मध्ये जे आता इच्छुक उमेदवारामध्ये व्यंकटेश कोंडी सुद्धा म्हणजे निवडणुकीत उभे राहिले आहेत, तुम्ही त्यांच्याविरुद्ध बंड पुकारलेला आहे, याचा परिणाम निवडणुकीवर होणार आहे. मग
होऊ दे, होऊ दे. अहो तुम्ही एकच मला प्रश्नाचं उत्तर द्या, मी 100 वेळा तेच विचारणार. प्रभाग 20चा बोर्ड प्रभाग 19 मध्ये कसं लावून तू काम केला बाबा, माझं त्याला उत्तर पाहिजे. मी बापूंपाशीही जाऊन बसणार आहे, बापूंना सुद्धा विचारणार आहे. मला फक्त एक कन्फ्युजन दूर करा, प्रभाग 20चा बोर्ड 19 मध्ये कसा आला? म्हणजे तुम्ही किती पैसे खाऊन कुठल्या एरियातलं काम तुम्ही किती करता सांगा. आता हे तुमचं 20 आहे, हे 19 आहे. 19ला आणि 20ला कमीत कमी 5 किलोमीटरचं अंतर आहे प्रभागाचा.
कमीत कमी 2-3 किलोमीटर तर असणारच.
5 किलोमीटर अंतर आहे. मी तिथंच राहिलाय वेणुगोपाल नगरला. स्वागत नगर येते ह्या कोपऱ्याला, नवी जिंदगी येते 20 त्या कोपऱ्याला. तुम्ही बोर्ड लावताना, निधी डिक्लेअर करताना विचार केला का तुम्ही त्यावेळेस? मी त्यांचे शैलेश म्हणून त्यांचं PA बापूंच्या ऑफिसमध्ये, त्याला विचारलं प्रभाग 20 मध्ये हे काम चालू आहे बाबा, 19 मध्ये काम चालू. त्यांनी काय म्हणलं, प्रभाग 20 नाही 19 नाही 20 आहे म्हणला. ठीक आहे, म्हणजे मी तिथं अनपढ आहे, वेडी आहे, विचारले 20चा तू 19ला लावला, 19चा नाही ते 20 आहे म्हणून सांगितलं. ठीक आहे, मग तुला माहित होतं ना 20चं आहे ते, मग 19 मध्ये काम कसं होतं? म्हणजे आमदार लोकांना सरकारचं पैसे लुटायचं एक धंदाच झालाय, स्वतःचे बी घरं भरायचे दुसऱ्यांचं पण हे करायचं, गरीब लोकांचाही छळ करायचं आणि त्यांना बी लुटायचं.
नाही, आता त्या ठिकाणी जे जे बोर्ड लावलेले आहे, व्यंकटेश कोंडीने यांनी बोर्ड लावला आहे किंवा कोण लावले बोर्ड?
हो, माझ्याजवळ पुरावा आहे. मोबाईल. व्यंकटेश कोंडी स्वतःहून आमदारकीतली निधी घेऊन बोर्ड लावलेला आहे, त्यांचे फोटो आहेत, रोडचं काम थांबवलेलं.
नाही नाही, मला काय एक सांगा ताई, आता तुम्ही व्यंकटेश कोंडीने बोर्ड लावलाय, हे त्यांनी निवडणुकीत आपलं आपण या ठिकाणी काम केलं हे दाखवण्यासाठी बोर्ड लावला असं तुमचं म्हणणं आहे का?
हा, ते काम केलंय म्हणून दाखवण्यासाठी लावलंय त्यांनी ते.
मग आता त्याबद्दल तुमची तक्रार आता तुम्ही आमदाराकडे पण केलं आहे,
दिसतंय
तिकडे दाखवा.
दिसतंय
ठीक आहे.
रोडचं काम थांबवल्या दिवशीचा फोटो. आणि शैलेश म्हणून जे आहे त्यांचं पीए, त्यांच्याशी बोललेलं कॉल रेकॉर्डिंग्स आहेत.
नाही, आता तुम्ही व्यवस्थित
नाही, दाखवते मी, सांगते त्यांना, त्यांचे सगळे कॉल रेकॉर्डिंग देते तुम्हाला. नाही असं नाही, कोणी कोणी काय काय बोललं, कसं बोललं, सगळं माझ्याजवळ पुरावा आहे.
हा, बोला ना.
कोंडी साहेबांना बोला येतं.
ठेव फोन खाली.
बस तसंच का.
हॅलो,
मेंबर,
बोला.
काय तुमचा काय विषय हो?
काय नाही, रस्ता सोडले, ड्रेनेज झालेले आहे, लाईट काम सगळे झालेले, वस्ती झालेली आहे. मग त्यांचं आमचं वाटण्यामध्ये मी म्हणलं त्यांना रस्ता ड्रेनेज लाईन तर आहे, ड्रेनेज प्रॉफिट 100 आहे, कांब आहे, सगळे नकाशा आहे, सगळ्या घरं झाल्या, वस्ती झाल्या, पाईपलाईन झाल्या.
मग तरी पण ते कसं तुमचं काय म्हणणं, ते वाटणी नाही आहे, वहिवाटीचा रस्ता नाही म्हणतायत, कसं करायचं मग आता?
मग आता एवढं वस्ती झाली की आता
वस्ती झाली तेच म्हणतोय आता. तुमचं तुमचं जे काय इंटरनल वाद आहे ते मिटून घ्या ना, असं मला म्हणायचं आहे.
त्यांना बोललो ना, तुमचं काय तर तुम्ही बघून घ्या. मग त्यांना बोललो आणि ते सगळे घरं झालेत, पाईपलाईन झालं, ड्रेनेज लाईन झाले, कांब झाले, सगळं जे वायवट आहे ते आपलं अंबिका नगर पर्यंत आहे. मग
नाही कसं आहे थोडक्यात काय झालं याचा अर्थ ते उगं लोकांना त्रास दिल्यासारखं होतं हो, असा विषय.
आता झाला
आता काम थांबवल्यावर आता ते खरं तर त्यांनी काय करायला पाहिजे, ते कोण संबंधित तंबाखे म्हणून आहे त्याला बोलायला पाहिजे, त्याला विचारलं पाहिजे.
ते आता ते काय करायला पाहिजे, हे सगळ्या लोकांना तंबाखे पैसे कोण प्लॉट विकलं त्यांच्या जा म्हणायला पाहिजे. आता आपण काय करू शकतो?
मग ठीक आहे, आपण काय करू आता बघा, रस्ता थांबवला तर थांबवू द्या, काय अडचण नाही. ते तंबाखे कोण आहे ना त्याच्याकडे पाठवतो मी नागरिकांना घेऊन.
हो हो
आता तुम्ही बोलत असाल त्यांना बोला, तेव्हाच आपण रस्ता सुरू करू.
हो हो चालेल. हो, मी आता
आपल्याला काय तिथं करायचं म्हणलं करू, नाही तर नाही, असा विषय आहे.
आपल्याला काय तेवढा विषय काय, आपण काय ते हे नाही, त्यांना बोललो आहे म्हणून रस्ता म्हणून पण केलो, नागरिक आले तर त्यांनी करा म्हणजे केलो ना काय असं.
बरोबर आहे का नाही? हा, बरोबर आहे की.
हो चालेल, त्यांच्या हो बोलतो मी.
ठीक आहे, मग तुम्ही बोला त्यांना, त्यांना बोला, सांगा तेवढं.
हो.
हो.
तरी आता त्यांचं म्हणणं असं होतं की त्या प्रभागामध्ये ड्रेनेज लाईन झालं, रस्ता झाले, म्हणजे दिवाबत्ती झाले, बाकीचे सगळे प्रोसेस झाले, आता त्या ठिकाणी रस्ता करताना तुम्ही आडवा येत आहे असं त्यांचं तक्रार आहे. मग नेमकं याबद्दल तुमचं काय म्हणणं?
अडवणारच, बेकायदेशीर आहे सगळं, ते अडवणारच ना.
मग आता यापूर्वी झालेलं त्यावेळेला तुम्ही का अडवाल नाही?
ह्या वेळेस अडवलं ज्यावेळेस दावा चालू होतं, म्हणजे कोर्टाचे पुरावे नसल्याशिवाय कुठलेही अधिकारी येऊ देत नाही, तुम्हाला पण माहित आहे. महापालिका 100 चक्र टाकले त्यांनी, कोर्टाचा स्टे आणा, निकाल आणा. ज्या दिवशी निकाल आणेल त्या दिवशी तुमच्यावर बसेल म्हणलं तिथं छातीवर येऊन. निकाल लागले, मी लागले कामाला. आता
म्हणजे आता तुम्ही त्या ठिकाणी कुठलीही सोयी सुविधा नागरिकांच्या असलेले करू देणार नाही.
देणार नाही, देणार नाही, देणारच नाही.
हां,
जोपर्यंत आमच्या वाटण्या होत नाही तोपर्यंत हिस्सा पडत नाही, तोपर्यंत आम्ही कोणाला नगरसेवक असू दे, आमदार असू दे, खासदार असू दे, मुख्यमंत्री असू दे, काही आमच्या परिवारातले लोक असू दे, मग प्लॉटधारक असू दे, कुलमुखत्यार असू दे, मी कोणालाही येऊ देणार नाही.
चर्चा तर होणारच. या विशेष कार्यक्रमात आज आपण सार्वजनिक जागा असलेले आहे म्हणून त्या ठिकाणी विकासात्मक काम करणाऱ्या व्यंकटेश कोंडी यांनाही त्यांनी आरोपी केलेलं आहे, जेणेकरून यांच्यामुळं आमच्या जे रस्त्यातला जो वाद आहे तो वाद आता उकळून आलेला आहे. आणि सुनीता चंद्रकांत केंगनाळकर या ठिकाणी आलेत, त्यांच्या मनातील जे विषय आहे की प्रभाग क्रमांक 20 आणि 19 मधलं जे वादंग सुरू आहे त्याबद्दलही त्यांनी विस्तृतपणे आपली मुलाखत दिलेली आहे. त्या संदर्भात झालेलं संभाषणही आपल्याला ऐकवत आलेले आहे, जेणेकरून त्यांचाही प्रश्न मिटावा आणि तिथले नागरिकांचाही प्रश्न मिटावा अशी आपण जनदर्पण.
आता त्यांनी निवडून जरी आले ना, त्यांनी प्रभाग 20 ला येतात का 19 ला येतात ते बी मला डिक्लेरेशन द्यावं. त्यांनी प्रभाग 20 चे का 19 नगर ते बी मला द्यावं त्यांनी डिक्लेरेशन, एवढं सांगते. तुम्ही करताय चुकीचं काम. 19चे नगरसेवक 20चं काम करताय, 20चं बोर्ड 19 ला आणून लावताय. हा, तुम्ही निवडून कुठल्या एरियाचे येताय ना त्याच एरियात काम करायचं. तुम्ही 20चे बोर्ड लावलाय ना, तुम्ही 20चेच नगरसेवक म्हणून समजते मी आता. 19 मी अनपड आहे, मी अंगठा बहादूर आहे. तुम्ही 20चं बोर्ड ज्यावेळेस लावलंय त्यावेळेस तुम्ही 20 मध्येच काम करायचं, निवडून कोणी आलं तरी बी 19 मध्ये यायचं नाही, एवढी माझी विनंती आहे.
आपण या ठिकाणी आलात, वेळात वेळ काढून तुमच्या मनातले जे प्रश्न आहेत की आमचे जे प्रश्न सार्वजनिक प्रश्न आहेत ते आम्ही तुमच्यावर मांडलो, तुम्ही आमच्या प्रेक्षकासाठी ते उत्तर दिलात, त्याबद्दल या ठिकाणी आल्याबद्दल धन्यवाद, आभारी आहे.
नमस्कार.